राजकारणात कोणीही कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. आज ज्याच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप करतोय उद्या तोच नेता शेजारी जाऊन बसलेला असतो. याचा प्रत्यय तर महाराष्ट्रातील जनतेला आलाच असेल. उदाहरण देण्याची गरज नाहीये. असो, मात्र अनेकदा आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात टोकाची टीका एकमेकांविरोधात केली जाते. कधी चिमटे, कधी कोपरखळ्या तर कधी शिव्यांची लाखोली. मात्र समोरच्याला डिवचण्याचा सर्वाधिक प्रभावी मार्ग म्हणजे त्याची नक्कल करून खिल्ली उडवणे. हा मुद्दा सांगण्यामागचं कारण म्हणजे गेल्या वर्षभरात महाराष्ट्रात सभा गाजल्या किंवा पत्रकार परिषदा त्यांनी केलेल्या नक्कलमुळे राजकीय पुढाऱ्यात हमरी तुमरी झाली. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, मला मला झोप लागत नाही, झोप लागत नाही.
शर्ट खालती खेचत असं वरती खालती बघत असं असं असं.
अशा मुलाची कोण लग्न करणार? ही घटनाबाई सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी बत्तीस वर्षाचा तरुण आहे.
मुख्यमंत्री आहे, त्याच्यावर सर्वसामान्यांना मी भेटणार.
मी तुला दिसलो का गाडीमध्ये? मी हो झोपलो होतो का? मी होतो का तिथं?
देवेंद्र असा हुडी बिडी घालून जायचा आणि तो असं गॉगल बिल लावून.
डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. तुम क्यों आते हो? मत आओ ना.
आता हे लक्षात घ्या. हा.
मुख्यमंत्री शिंदेंच्या बंडानंतर अजितदादांनी केलेलं बंड हा सर्वाधिक मोठा राजकीय भूकंप होता. गेली अनेक वर्षे शरद पवारांच्या राजश्रयात असलेले दिग्गज नेते अजितदादांसोबत गेले. दुफळी निर्माण झाल्यानंतर शरद पवारांची मिमिक्री करत भुजबळांनी भर सभेत भला मोठा गोप्यस्फोट केला. तर दुसरीकडे भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातील वितुष्ट इतकं गंभीर होत चाललंय की आता भुजबळ विरुद्ध जरांगे मैदानात उतरले.
राष्ट्रपति है काय? काय को गया हमारे गांव में? घर में झोपने का ना, गपचिप झोपने का. डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. हमने बोला ना हमारे गांव में मत आओ तो आने का नहीं ना. तुम्ही आमच्या काड्या लावने को आते ना. सरकार ने तुम सुपारी दी ना आपको कि कायदा सुव्यवस्था बिगाड़ो, तुम क्यों आते हो? मत आओ ना, आरक्षण लेके आओ. इकडे येऊन काहून बोलता तुम्ही? इकडे येऊन हमारे दुख पर मीठ सोड रहे हैं तुम.
एकदा का जो व्यक्ती राज ठाकरेंच्या रडारवर येतो त्याला शिंगावर घेतल्याशिवाय ठाकरे गप्प बसत नाहीत.
मी तुला दिसलो का गाडीमध्ये? मी हो झोपलो होतो का? मी होतो का तिथं?
महाराष्ट्राचा विकास करायचा आहे मला. अरे कशाला खोटं बोलताय? ए तो गप्पा बस, ए तो शांत बस, ए तो माईक हातात घे.
तर राज ठाकरेंची टीका अजितदादांच्या इतकी जिव्हारी लागली की राज ठाकरेंना दुसरं काय येतं असा जोरदार टोला त्यांनी लगावलाय. अजित पवारही त्यांच्या दादा स्टाईलसाठी ओळखले जातात.
मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, त्याच्यावर सर्वसामान्यांना मी भेटणार, पण सर्वसामान्यांना भेटून पण सर्वसामान्यांनी पराभव केला, आता हे लक्षात घ्या. हा.
काय झाडी काय डोंगर म्हणत शहाजी बापू पाटील यांना डिवचलं खरं, मात्र काही काळाने तेही बापूंच्या पंक्तीत जाऊन बसले. उद्धव ठाकरेंनी थेट पंतप्रधानांना घेराव घालत महागाईवरून घणाघात केला.
महंगाई कम हुई कि ऊपर गई, पेट्रोल के दाम बढ़ गए कि नीचे गए?
महाराष्ट्रातील राजकारणात ठाकरे विरुद्ध ठाकरे या दोघंही भावंडांमधील दरी प्रचंड मोठी आहे. राज ठाकरेंचे शिलेदार संदीप देशपांडे यांनी तर थेट उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचं विडंबन करत व्हिडिओ पोस्ट केलाय.
काय सांगाल?
संजय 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 अ, माफ करा संतोष, मला घरी बसायला आवडतं, किंबहुना खूपच आवडतं. वडिलांना दिलेला शब्द, शिवसेनेचा मुख्यमंत्री, मर्दाची अवलाद, मर्द, दिल्लीश्वर, अफजल खानाच्या फौजा, कोरोना, मास्क, सुरक्षित अंतर.
आदित्य ठाकरे, नितेश राणे दोघांनी एकमेकांशी पंगा घेतलाय. त्यामुळे नितेश राणे ही आदित्य ठाकरेंना डिवचण्याची संधी सोडत नाही.
हे घटनाबाह्य सरकार आहे. अशा मुलाशी कोण लग्न करणार? महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत. हे मिंदे सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी बत्तीस वर्षाचा तरुण आहे.
तर आदित्य ठाकरेंनीही थेट शिंदेच्या बालेकिल्ल्यात घुसत मुख्यमंत्री शिंदेची ऍक्टिंग केली आहे.
पण मर्दांगी दाखवायची, अशी शर्ट खालती खेचत, असं वरती खालती बघत, असं असं असं.
मिमिक्री नकला करण्याची लिस्ट बहुत बडी आहे. मात्र विरोधकांना थेट काळजाला भिडणाऱ्या शब्दांचे भान आपल्या भातातून ही नेते मंडळी नेहमीच काढतात. मग कोणता बाण कोणाला लागेल, अर्थात व्हायरल होईल हे सांगता येणं कठीण आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधून नेमका कोणाचा व्हिडिओ मिस झालाय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच याबद्दलची आणखी डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.